सकाळ सकाळ शुभ सकाळ.
सकाळ शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत ना?
कसं काय, मजेत ना? हो मजेत.
सोनू कुठे निघालोत आपण?
पुण्याला की तुला सरप्राईज द्यायचा आहे.
पुण्याला. तुला सरप्राईज द्यायचंय. आणि आमची जर्नी आता सुरू झालेली आहे 5:30 वाजता.
4 तास लागणार आहेत.
ओके मंडळी, चला तर आजच्या प्रवासाला सुरुवात करूया.
सुरू करूया.
आणि बघा ओवी झोपली आहे, मस्त छान गाढ झोपली आहे. अगोदर ठाण्यावरून झोपली, मग कळंबोलीला उठली, त्याच्यानंतर परत झोपली. आता बोलली मला की मला किट्टू दिसल्यानंतरच मी उठणार. आता बघा बोका कसं उठेल. आब्रा का डाबरा गेली गेली बघा कसा असतोय. ससा ससा दिसतो कसा. ससाच्या दात माझ्या असेल है ना ससा. आली आली दुर्गा आली.
कोण मम्मा, कोणतरी हे घ्या, मला लपायचंय ना.
हा हा घे.
किट्टू.
काय रे पळत तो घाबरून तो घाबरला, तो फुल बिचारा कन्फ्युज झाला.
त्या दिवशी बोलली मी मिस करणार, आता मिस नको करू.
हा, तो बिचारा कन्फ्युज झाला, पूर्ण कन्फ्युज झाला.
अरे ते एकदम आले त्याला डोक्यात होतं ना.
कसा आहेस तू?
म्हणजे सांग काय काय नाही पाहिजे.
भारी आहे. तुझे
नाही, नवीन आणलेत मॉल मधून.
तुझे
नाही तो असं बघत
मॉल मधून नवीन आणलेत.
तुझे आहेत का?
पटापट नाही बेटा, तुझ्यासाठी आणलेत.
नाही,
बस इकडे बस.
हा घे माझ्याकडे पण. याला सेल आहे, याच्यामध्ये सेल टाकायचे आहेत.
काय हे किट्टू, आवडला का?
हा.
नक्की आवडला?
माझी चॉईस आहे.
हा नक्की. मग मला लहानपणीपासून हेच पाहिजे होतं.
ओवीची चॉईस आहे. ओवी हेच पाहिजे होतं का?
आईस्क्रीम आहे.
Thank you.
Ice cream ही पूर्ण पॅक करून आणली, आईस पॅक करून आणलेली आहे
Thank you, म्हणजे welcome.
हा हा.
ठाण्यावरून. जेवणाची तयारी आहे. गरम गरम भजिया निकाल रहा है, पकोडा, चिकन पकोडा, चिकन पकोडा, प्रॉन्स पकोडा.
नाही, प्रॉन्स.
हे आपण लगेच
ती हा ह्याची ना.
पॅक करून दिली काय त्यांनी ती?
हा, हे नॅचरल म्हणजे
हो हा.
हा, नॅचरल.
The ice cream bakery आहे
A.
हो का?
एकदम. हा, म्हणजे त्याच्यामध्ये बाहेरचं काहीच नाही टाकत.
ते नॅचरल फ्लेवर आहे, फ्लेवर असतं.
हा, बर्फ वगैरे काही नाही टाकत.
हा ना.
हा, शुगर वगैरे काहीच नाही. हा हा, बेडरूम बघा आमचा कसा आता मोठा झाला एकदम.
छान मस्त मोठा केला बेडरूम. इकडनं सगळा हा भाग होता ना तो तोडला आणि हा भाग वेगळा केला, त्याच्यामुळे तो मोठा झाला. इथे कबड होते पहिले, कबड होतं ना इथेच होतं ना. हा, आणि जेवणात काय बनवलं माहितीये? काय काय दुर्गा सांग जरा जेवणात.
चिकन पकोडा आणि हे प्रॉन्स कोळीवाडा, चिकनचा रस्सा आणि चपाती.
हा, प्रॉन्स कोळीवाडा, चिकनचा रस्सा, ज्वारीची भाकरी आणि चपाती. ओवी कसं आहे जेवण? जरा छान आहे, छान आहे.
छान आहे.
चिकन पकोडे मस्त बनवलेत आणि तसे छोटे छोटे पीस केलेत ना म्हणून अजून चविष्ट लागतात. काय बाबू
काय नाही.
तुला नाही आवडली वाटतं? खेळणी नाही आवडली ना?
आवडली की, पण खेळलो
आवडली की.
ए दीदी बस
त्या
नाही.
ना.
आ
फिशवाल्यापेक्षा ते हॉट व्हील्स की फिशवाले जास्त आवडला.
हे तू खाल्लं का?
दोघी खेळलो, मी खेळलो पण नाही तरी आवडली.
दोघी आवडल्या, दोघी. हा, आमचं जेवण झालं आणि बघा मुलांचा खेळ चालताना फुल बिझी करून टाकलाय. करा काय करायचंय ते. पण त्यांनी पण बनवलं.
अरे मम्मा तुमचा साखर खाऊ ना.
मला वाटलं काय 2-3 तास काय हलत नाही आता जागचे, अर्धा तास तर झाला तो झालं त्यांचं 10-15 मिनिटात बनवून. 4 आहे, 4 पीस आहेत बस.
नवीन कुठे आहे तुम्ही? नवीन नाही, नवीन काढा ना.
1 2 3 4, 4 पीसेसची जागा आहे.
1 2 3 4.
हा, उद्या काय प्लॅन आहे आपला?
केलं ना बाय, कसली मेहनत लागली.
सरप्राईज, ओवीसाठी सरप्राईज आहे उद्या.
अच्छा, ओवीसाठी सरप्राईज आहे.
ओवी आणि म्हणजे मुलांसाठी सरप्राईज आहे.
आता मंडळी बस झाला, आता भेटूया उद्या सकाळी. आता आम्ही मस्त छान गाढ झोपतो, बरं वाटेल जरा, थकलोय त्याचबरोबर. आता आम्ही दोघी नाश्ता करायला बसलोय, इडली, मेदू वडा और
बघ त्यांचा काय,
ते मच्छी बनवते ना, त्या मच्छ्याला बनव.
चाय और गुडवाली चाय. आणि त्यांचा सकाळपासून खेळ चालू आहे. नाश्ता झालाय दोघांचा.
स्विमिंगला चाललोय.
आज दुर्गा मावशीने मला पार्टी दिलेली आहे. ती बोलते तू नेहमी मला पार्टी देते, आज मी तुला पार्टी देणार. आज मैं बोलेगी और तू नाचेगी.
तू चलेगी आज बडे मुद्दत के बाद तू बसंती नाचेगी.
नहीं, आज मैं बोलेगी और तू नाचेगी मेरी बसंती. तर मंडळी आता आम्ही निघालेलो आहोत. दुर्गाने काही सरप्राईज प्लॅन केला आहे तिथे, सो बघूया आता काय प्लॅन केलंय तिचा, आजचा काय प्लॅन आहे तो.
स्विमिंग पूल आहे.
बोलते यावेळेस फक्त तू आणि मी, मला दुसरं काहीच नाही पाहिजे, तू चल म्हणजे चल, तुझा फोन पण नाही पाहिजे
फोन पण चालू नाही पाहिजे.
त्याला काय करायचं आता, फक्त एवढंच हे करायचं.
कानाला. मी म्हणलं ठीक आहे, फ्लाईट मोड करते, खुश, चल येते तुझ्यासोबत चल. म्हणजे मी तुझ्यासोबत तिकडे आलेली, आता तू माझ्यासोबत इकडे यायचं. म्हणलं ठीक आहे, डन, चल, डन, जाऊया चल.
रस्ता बघा लवकर, नदी आहे, रस्ता बघा कसा खदडम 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 खदडम.
ते बघा नदी आहे तिकडे, ह्याच्यात पावसाळ्यात काय येशील इकडनं?
नाही
तुला जवळपास काय नाही भेटलं का?
नाही नाही, पण छान आहे. तुम्हाला बघा तुम्ही, खूप मस्त रिसॉर्ट आहे. आणि जरा लांब, आता लांब आपण गेल्याशिवाय आपल्याला नाही नाही लांब गेल्याशिवाय आपल्याला चांगल्या गोष्टी भेटतात का?
जरा नाही आहे एवढा वेळ तर
नाही ना. मग <laughs> कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है, तो हमने ना 1.5-2 घंटा खोया है.
नदी तर भारीच आहे.
<laughs>
आज की पार्टी दुर्गा की तरफ से, आज की पार्टी दुर्गा की तरफ से. ए कुठे चालले आहेत तुम्ही?
तसं भारी आहे हे ना. आता ऊन आहे म्हणून आपल्याला हे वाटते, पण छान आहे असं पावसाळ्यातलं मस्त आहे.
हा ना, आहे चांगलं होतं. थोडे पाऊस वगैरे पडला असताना तर अजून छान वाटलं असतं.
हा
आपण अडकलेलो आहोत की याबद्दल. ओबी ये इकडे, कुठे आहेस तू?
मम्मा, हे कुठे, हे कुठे कुठे? अरे मैं किधर गई? मैं गुम हो गई. अरे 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 अरे,
ए कुठे ओवी?
कुठे कुठे कुठे?
ओवी
ऐकायचं,
आम्ही दोघी जण सापडलो. चला, एक्झिट पण सापडला.
चला आपण जाऊ. फिरून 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 एक्झिट कडेच येतोय. चला, ठीक आहे. ग्रीन पीस नगेट्स आहे घेते. व्हेज कोल्हापुरी आहे, पनीर कसुरी, रोटी, राईस आणि डाळ. गरम एवढं होतंय ना, ताक पिल्ल्यावरच बरं वाटला.
मस्त आहे,
ताक छान आहे, मस्त आहे, थंडगार आहे.
मस्त.
तर आता जेवून घेतो आणि भेटतो. आधी जेवून घेतो पटापटा आणि मग मुलांना सगळ्या राईडमध्ये बसवायचे. बघतो आता काय काय राईड आहेत ते.
आणि
हा,
मी स्मोक बिस्किट खाणार.
स्मोक बिस्किट खाणार आहे.
ए भारी वाटते रंजना, ये लवकर. ए आता ते आहे का? ए झोपू नको.
मला खूप जास्त अशी झोप येते, मग मी मी झोपते, तुम्ही खेळा काय खेळायचे ते पाण्यामध्ये. पण ही ऐकते का दुर्गा? नाही, तू चल म्हणजे चल. हे बघा, उठवलं तिने मला झोपेतून.
आणि आमची तयारी दोघींची झालेली आहे, मस्त दोघी जण नटलेले आहोत. आणि दुर्गाची अशी इच्छा होती की दोघींनी सेम सेम साड्या नेसायच्या.
सेम साडी.
सो साडी ब्लाऊज सगळं ती घेऊन आलेली येताना, ज्वेलरी पण घेऊन आलेली. हे मला माहिती नव्हतं. मी आपली माझा ड्रेस घेऊन आली, मला बोलते नाही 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 नाही, आता ही साडी नेसायची आहे.
अरे साडी इथे ना असला भारी व्ह्यू आहेत ना, मस्त फोटो सेशन होणार आहे आमचं.
दुर्गाचं बघा काय चाललंय. साडी
<laughs> साडी घेऊन घरी येतील.
थोडस खाली
<laughs> बस.
आणि खाली जाता जाता डायरेक्ट
खाली या, खाली या.
मम्मा अगं ते कशी येतात ते?
पाण्यात नको बसूस, तिकडे पाण्यात जाऊन बसशीलच.
मम्मा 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 मम्मा
काय होतं मम्मा? मी तर करणार आहे, ओवी तू करणार आहे.
सोनाला करायचंय.
मम्मी अगं, खाली बघितलं तर अजून भीती वाटती.
3.
Mummy 3 4 5 6 ice cream. अरे ये तो भयानक है यार.
कोण कोणच्या वरती आमचं
मम्मी पप्पा
लगेच आली नाचायला लागले तशी, धावत पळत ते पण म्हणजे चल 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 चल.
नाही मला वाटतं संपला.
आता निघायची वेळ झाली आम्हाला घरी.
मी बघा संध्याकाळ.
चला संध्याकाळ झाली, दुपारी आलेलो तर संध्याकाळी निघालो.
मी टॅटू बनवला.
आणि आम्ही आलेलो होतो स्नेह रिसॉर्टमध्ये.
पण आहे ना, आपण सकाळी निघले.
मग तुझं ते तिथून पण टॅटू बनवला.
स्नेह रिसॉर्टमध्ये जे दुर्गाच्या घरापासून एक 1.5 तासाच्या अंतरावर होतो ना का.
आ या तुझं टॅटू दाखव.
हो हो, एक दीड तास, 1.5 तास कंप्लीट, 1.5 तास, 1.5 तास.
एरियाचं नाव तर काय मला माहिती नाही. ए दुर्गा, इतक्या छान पार्टीसाठी thank you.
4151.
हा, असं मी बोलणार नाहीये, ठीक आहे.
Thank you. अजिबात म्हणू नको.
हां, हे सरप्राईज प्लॅन दुर्गाचं होतं की आपण दोघींनीच कुठेतरी जायचं असा
आणि माझ्या पप्पांचा ना अजून एक फोन आहे,
नाही नाही, मुलं
प्लॅन होता.
त्याचा पण आहे.
पण आता नंतर दोघींनी म्हटल्यानंतर दोघींची
पण, मुलं पण.
तो नाही का S20 ultra, त्या पप्पांकडे आहे, माझ्या पप्पांकडे पण आहे.
दोन मुलंही येणारच. सो आम्ही आमच्या दोन्ही मुलांना घेऊन आलो होतो. ही साडी, या ब्लाऊज, हे सगळं, हे ज्वेलरी, हे सगळं दुर्गाचं आहे.
माझ्याकडे तू तुझ्या पप्पांसाठी बोल.
आणि आम्ही सुख करताला आता नुकताच आलो आहोत. भाऊ आहे सोबत आमचा.
आणि मी फोन करून सांगून ठेवलेलं होतं रोहनला की आम्हाला सुखकर्ताला जेवायला जायचं आहे, तर दादांना फोन करून नक्की सांगायचं की आम्ही येतोय असं.
आला होतो.
आलेला ना दादांचा फोन?
आलेला कॉल.
कसे आहात तुम्ही?
मी मजेत आहे अगदी.
ओवीने ऑलरेडी जागा पकडलेली आहे बसायसाठी. आणि आत्ता आम्ही जेवायला आलेलो आहोत हॉटेल सुखकर्तामध्ये, जे आहे प्युअर व्हेज. आणि मला इकडचं स्पेशली आवडतं तो म्हणजे आमरस, म्हणजे सगळंच आवडतं कारण की त्यांचं ताट एक नंबर असतं, सगळं शुद्ध शाकाहारी असतं.
आज गुरुवार आहे ना, म्हणून आम्ही व्हेज सुख करता. मागच्या वेळेस 2 वेळा म्हणजे रंजिता गेली होती, मी म्हणलं होतं आपण पण जाऊ, पण व्हेजच्या टायमिंगला. आज योग आला ना.
येस, आज योग आला.
ए तू नाही करायचं.
ओवी काय खाणार आहेस तू?
मी खाणार आमरस पुरी.
तुम्हाला किचन पाहायचं आहे का सुखकर्ताचा? तर चला दाखवते. आणि ओपन किचन आहे सुखकर्ताचा. हा बघ किचन.
मस्त आहे. कुठे बघ.
चपाती बघ ओवी कशी मोठी आहे. मला असं वाटतंय ना त्या दादांचा वाढदिवस आहे आणि म्हणून त्यांना चांदीच्या ताटामध्ये जेवायला वाढताय.
तिला वाढदिवस
ते बघा, ते मस्त जेवण आलेलं आहे सगळं. मला सुरुवात करते खमणपासून. ही सुखकर्ताची अनलिमिटेड थाळी आहे 380 मध्ये आणि यामध्ये सगळं अनलिमिटेड आहे. सो तुम्ही कोणताही पदार्थ कितीही वेळा मागू शकता आणि स्पेशली आमरस तर कितीही वेळा मागू शकता. हा हा, अगं मी तुला प्यायला सांगते, आपण मीच प्यायचा का? अगं एक घोट ग माझ्याकडं, अगं एक घोट ग. छान आहे. मुलांना भूक लागलेली आहे त्यामुळे मुलांनी पटापट सुरुवात केलेली आहे. म्हणजे तुम्ही जेवून घ्या पटापट, मी पण आता जेवायला सुरुवात करते.
संपलं माझं तर.
संपलं माझं तर.
मी आईस्क्रीमचा फोटो
बघितला, आवडला का तुला?
ओवीचा.
आईस्क्रीमचा फोटो बघितला ओवीचा हिने, है ना? हाय बेटा,
फोटो काढायला असं काय करत मला
हाय. कॅमेऱ्यात कर बाबू, तसा कसा करते कॅमेऱ्यात काय फोटो काढा सगळं.
हे कर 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 कर. अयो अगं हे काय?
एवढा तर डोळा मला पण नाही मारता येत.
अगं
बाबू नाव काय? अधिरा. अरे वा, किती गोड नाव आहे तुझं अधिरा.
ये फोटो घे, फोटो घे. कार्यक्रम सारखं हे सगळेजण तेच लावून बसायचे, ज्यूस कसा बनवती, काय कसं बनवती, सारखं कंटिन्यू चालू होतं.
हे पॅटर्न भारी आहे.
आजी यायची. काढ काढ दोघं.
हुशार आहे मुलगी हा तुमची. काय मस्त आहे, गोड आहे. अधिरा, अधिरा, अधिरा.
अधिरा आई कर.
अधिराने पोज पण देऊन झाली अधिरा. हो हो, लगेच पोज. नमस्कार दादा, कसे आहात?
मजेत आहे, मजेत.
आमचं जेवण झालं, छान होतं जेवण, नेहमीप्रमाणे मस्त होतं आमरस. दादा मला हे सांगा, मी आता मगाशी दादाने पाहिलं की ते चांदीच्या ताटामध्ये जेवत होते, तर काय स्पेशल असतं का चांदीच्या ताटामध्ये जेवताना?
आपल्या इथे काय होतं, केळवण किंवा कुणाचं जे म्हणजे आपण ग्रुपने जेवण देतो, मग कुणाचा बड्डे असतो, केळवण असतो, मग त्यांना आपण चांदीच्या ताटामध्ये जेवण जे मान्यवर आहेत त्यांना आपण देतो. त्याचे काही चार्जेस घेत नाही. नाही नाही नाही, काही नाही,
अच्छा, त्याचे काही चार्जेस नाही. पण ही कॉन्सेप्ट तुम्ही खूप चांगली काढली आणि त्यामध्ये तुम्ही काही चार्जेसही नाही घेत.
चार्जेस नाहीत घेत.
आपला एक्झॅक्ट ॲड्रेस कोणता आहे जरा सांगा ना परत एकदा.
आपला हा मयूर कॉलनी कोथरूड, बालशिक्षणच्या समोर, जवळ मृत्युंजय मंदिर.
आणि आपल्या इकडचा नंबर सांगा ना.
आपल्या इथला नंबर 9922236669.
वेटिंग असते, त्यामुळे तुम्हाला आल्यावर थोडा वेळ थांबावं लागेल. आम्ही पण फोन करून आधी सांगितलं होतं बरं का. हां, सो तुम्हाला थोडा वेळ थांबावं लागेल, पण निश्चितच जेवण खूप छान मिळेल, तुम्हाला अगदी आवडणार. आणि तुम्ही इथे पाहिलं की मॅक्झिमम फॅमिली आलेली आहे, असं म्हणजे मोठ्या ग्रुपने सगळेजण येतात जेवणाचा आस्वाद घेण्यासाठी. आणि टायमिंग काय असतो?
आपलं सकाळी 11ला चालू होतं आणि संध्याकाळी म्हणजे 11 ते 3:30पर्यंत लंच आणि डिनर 7 ते 10:30.
ॲड्रेस तुम्हाला सांगितला, टायमिंग सांगितलेला आहे, तुम्ही नक्कीच येऊ शकता. आमचंही जेवण झालेलं आहे, आता आम्ही पण निघतो. आता छान वाटलं सगळ्यांना भेटून.
आम्ही ना एका जागेत गेलो, तिथे खूप राईड होत्या. मी स्विमिंग पूल मध्ये पण गेलेली. हा बाबा, मी घोड्यावर पण बसलेली आहे.
सुखद प्रवास झालेला आहे, धन्यवाद.
आणि नीट आणले.
म्हणजे पोचलो आपण.
नीट आणले आम्हाला आमच्या घरापर्यंत.